उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनवण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पालखी महामार्ग हा महायुती सरकारचे एक ध्येय असून या प्रकल्पातून वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध होणार आहेत. पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. तब्बल दहा हजार कोटी रुपये खर्च करून तीनशे एकावन्न किलोमीटरच्या पालखी मार्गाचा विकास केला जाणार आहे. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव आहे आणि वारकऱ्यांना आता या महामार्गाच्या माध्यमातून सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवासाची संधी मिळणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या घेऊन पंढरपूरला येतात. मात्र अनेक वर्षे पालख्या ज्या मार्गाने जातात तो मार्ग खाच खळग्यांनी भरलेला होता. त्यामुळेच या पालखी मार्गांना सुधारण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतला आणि महायुती सरकारने हा प्रकल्प हाती घेतला. या निर्णयामुळे वारकऱ्यांना सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवासाची हमी मिळणार आहे. महायुती शासनाने दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिले स्थान दिले आहे. पालखी महामार्गाच्या उभारणीतून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला आधुनिकतेची जोड मिळणार आहे.